चोपडा तालुक्यातील आदर्श गाव येथील ज्येष्ठ पत्रकार तथा कवी, लेखक व साहित्यिक रमेश जे पाटील यांचा पाचवा काव्यसंग्रह अमरस्वर अमळनेर येथे भरणाऱ्या साहित्य संमेलनात प्रकाशित केला जाणार आहे. अमळनेर येथे दिनांक 2, 3, 4 फेब्रुवारी रोजी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरणार असून यात अनेक मान्यवरांची पुस्तके प्रकाशित केली जाणार आहेत. त्यात चोपडा येथील कवी रमेश पाटील यांच्या काव्यसंग्रहाचाही समावेश आहे. कवी पाटील यांनी 2016 पासून आजवर 6 पुस्तके, त्यात 5 काव्यसंग्रह व एक व्यक्तिचित्रण स्वरूपातील पुस्तक आहे. त्यांच्या पुस्तकांना कवी अशोक सोनवणे, कवी वाणा आंधळे, कैलासवासी प्राध्यापक किसन पाटील आदी मान्यवरांच्या प्रस्तावना लाभल्या आहेत. पाखरा उड उड रे या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभासाठी विशेष सरकारी वकील पद्मश्री उज्ज्वलजी निकम यांच्या हस्ते प्रकाशन झाले होते. शेतीमाती, पाणी, वारा, निसर्ग, सातपुडा या विषयांवर त्यांनी वास्तववादी लेखन केलं आहे.